रॅली न भूतो न भविष्यती अशी महाराष्ट्रातली सर्वात एक नंबरची रॅली होईल, याचा आम्हाला अभिमान आहे आणि आम्ही मराठी असल्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि या छत्रपतींच्या या साताऱ्यात एवढा सगळा मराठा समाज गोळा झाला आहे. त्यामुळे सरकारला एक निर्णय घ्यावाच लागेल, मराठ्यांना आरक्षण द्यावंच लागेल, अन्यथा सरकार कुणी असू दे मग तो शिंदे, फडणवीस किंवा तो पवार, कुणी असू दे, हे सगळे घरी हाकले जातील. हे 100% मराठ्याची गॅरंटी फक्त.
एक मराठा,
लाख मराठा.
अरे.
हम तुम्हारे साथ हैं.